नमस्कार, Nalini Creation तुमचं खूप खूप स्वागत. मैत्री भजन ग्रुप आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे गणेश जयंतीसाठी खास असं गणपतीचं भजन. भजनाचे बोल आहे गजानना सोंड तुझी हलवू नको रे. ऐकूया गणपतीचं सुंदर असं भजन.
सा सा रे ग रे ग प रे ग सा. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला आम्ही मोठा थाट, तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला आम्ही मोठा थाट, धूप करा दीप करा नैवेद्य करा रे, धूप करा दीप करा नैवेद्य करा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना.
तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या एका हातात शोभे केवड्याचे पान. तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या एका हातात शोभे केवड्याचे पान. भालचंद्र वक्रतुंड एकदंत रे, भालचंद्र वक्रतुंड एकदंत रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. सर्व देवादिकांचा तूच सूत्रधार, मंगल कार्याचा रे तुला असे अधिकार. सर्व देवादिकांचा तूच सूत्रधार, मंगल कार्याचा रे तुला असे अधिकार. विघ्नेश्वरा वक्रतुंड मोरेश्वरा रे, विघ्नेश्वरा वक्रतुंड मोरेश्वरा रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
शेवटचं.
कसं वाटलं गणपती बाप्पाचं भजन कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. भजनाचे अजूनही खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तीसुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. धन्यवाद.